नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जालन्यात गॅसचा स्फोट होऊन विवाहितेचा मृत्यू झालाय. पूजा पवन मते, वय वय वर्ष अठ्ठावीस, राहणार शारदानगर, अंबड, जिल्हा जालना असे मयत झालेले विवाहितेचे नाव. अंबड शहरातील शारदानगरमध्ये काल सायंकाळी पूजा पवन मते ही घरात एकटीच होती. पूजा मते ही स्वयंपाक करत असताना अचानक घरगुती गॅसचा स्फोट होऊन पूजाचा या स्फोटमध्ये भाजून मृत्यू झाला आहे. सदर घटनेची माहिती अग्निशामक दल तसेच पोलिसांना मिळताच यांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. पूजा हिने प्रेत शवविच्छेदन करणे कामी उपजिल्हा रुग्णालयात इथे दाखल करण्यात आले. या प्रकरणी अंबड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.